नमस्कार मित्रांनो, श्री राम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ. परमार्थ वाचन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण समर्थांनी सांगितलेली उत्तम लक्षणांपैकी काही उत्तम लक्षणे आत्मसात करणार आहोत. समर्थ रामदास स्वामींनी सांगितलेली उत्तम लक्षणे. समर्थ रामदास स्वामींनी आपल्या उपदेशात आणि अभंगांमध्ये अनेक उत्तम दिली आहे. त्यातील काही प्रमुख उत्तम लक्षणे म्हणजे दया आणि करुणा. रामदास स्वामींनी दया आणि करुणेचे महत्त्व स्पष्ट केले. माणुसकी आणि परस्त्रीला आदर देणे तसेच दुःखातील व्यक्तीला मदतीचा हात देणे हे उत्तम लक्षण आहे. सत्य बोलणे. सत्य बोलणे आणि सत्याशी निष्ठा राखणे हे सुद्धा रामदास स्वामींच्या उपदेशाचे एक प्रमुख गुण आहे. जो व्यक्ती सत्य बोलतो त्याला ईश्वराची कृपा प्राप्त होते. सेवा आणि परोपकार. समर्थ स्वामींनी त्याच्या उपदेशांमध्ये आपला काळोख दूर करण्यासाठी आणि समाजाची सेवा करण्याचे महत्त्व सांगितले. परोपकार ही एक मोठी पुण्याची कृती आहे. संयम आणि आत्मनियंत्रण. आत्मनियंत्रण आणि संयम राखणे म्हणजे आपल्या इच्छांवर नियंत्रण ठेवणे हे उत्तम लक्षण आहे. हेच जीवनात सुख आणि शांती प्राप्त करण्याचा मार्ग आहे. ध्यान आणि साधना. रामदास स्वामींनी ध्यान आणि साधना यांना विशेष महत्त्व दिले. नियमित साधनेमुळे व्यक्तीला आत्मज्ञान प्राप्त होते आणि जीवनात शांती मिळते. विनम्रता आणि नम्रता. जीवनात विनम्र आणि नम्र राहून दुसऱ्यांबद्दल आदर ठेवणे हे देखील उत्तम लक्षण आहे. हेच समाजात सौहार्द निर्माण करते. संकल्पशक्ती. समर्थ स्वामींनी जीवनातील कठीण प्रसंगांमध्ये आपल्या संकल्पाची ताकद वापरण्याचा उपदेश दिला. चांगला संकल्प व शुद्ध इच्छाशक्ती आपल्याला जीवनाच्या प्रत्येक अडचणीवर मात करण्यास मदत करते. संतोष आणि समाधान. संतोष ठेवणे आणि जीवनातील साध्या गोष्टीत सुख मानणे हे सुद्धा एक उत्तम लक्षण आहे. हेच आपल्या अंतर्मनाला शांती आणि आनंद देतो. समर्थ रामदास स्वामींच्या उपदेशांमध्ये असलेल्या या लक्षणांचा आदर्श आपल्याला जीवनात ठरवलेले उद्दिष्ट साध्य करण्यात मार्गदर्शन करतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, कमेंट जरूर करा. श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ.